आज आपण एका अशा थरारक घटनेचा प्रवास करणार आहोत, ज्याने मराठी भाषेला कात्रजचा घाट दाखवणे हा वाक्यप्रयोग आपण रोजच्या बोलण्यात ऐकतो, पण त्यामागची खरी कहाणी किती जणांना माहिती आहे? ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अतुलनीय धाडसाची, अचूक नियोजनाची आणि शत्रूला चकवणाऱ्या बुद्धिमत्तेची. ही कहाणी आहे लाल महालावरील या धाडसी हल्ल्याची, ज्याने मोगल सेनापती शाहिस्तेखानाला कात्रजचा घाट दाखवला आणि मराठी संस्कृतीत एक नवीन मुहावरा रुजवला. आजच्या या व्हिडिओमध्ये आप या घटनेची डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. कात्रजचा घाट म्हणजे काय, तो कसा वापरला गेला आणि या घटनेने मराठी इतिहासावर काय परिणाम केला. चला तर मग पाहूया. कात्रजचा घाट हा पुण्याजवळील एक डोंगररांग आहे, जो पुणे ते सातारा या महामार्गावर वसलेला आहे. पण या घाटाला खरी ओळख मिळाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका चमत्कारिक युक्तीमुळे. सोळाशे त्रेसष्ट साली शिवरायांनी मोगल सेनापती शाहिस्तेखानावर पुण्यातील लाल महालात हल्ला केला. या हल्ल्यातून पळून जाताना शिवरायांनी मोगलांना कात्रजच्या घाटात चकवले आणि स्वतः दुसऱ्या मार्गाने सुरक्षितपणे निघून गेले. या यशस्वी युक्तीमुळे कात्रजचा घाट दाखवणे हा वाक्यप्रयोग मराठीत रूढ झाला, ज्याचा अर्थ आहे एखाद्याला फसवून त्याचे लक्ष दुसरीकडे वेधून घेऊन आपले उद्दिष्ट साध्य करणे. आज आपण या घटनेच्या मुळाशी जाऊन ती कशी घडली, यात शिवरायांचे नियोजन काय होते आणि या घटनेने मराठी संस्कृतीवर काय प्रभाव पडला हे बारकाईने पाहणार आहोत. सतराव्या शतकात मोगल साम्राज्याचा विस्तार संपूर्ण भारतभर होत होता. औरंगजेब मोगलांचा सम्राट दक्षिण भारतावर आपले वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नात होता. त्यासाठी त्याने आपला मामा शाहिस्तेखान याला एक लाख सैन्यासह शिवरायांच्या स्वराज्य नष्ट करण्यासाठी पाठवले. सोळाशे साठ साली शाहिस्तेखानाने पुण्यावर ताबा मिळवला आणि आपला मुक्काम शिवरायांच्या लाल महालात ठोकला. लाल महाल हा शिवरायांचे निवासस्थान होते आणि त्यावर मोगलांचा कब्जा हे शिवरायांसाठी मोठे आव्हान होते. शाहिस्तेखानाने पुण्यातूनच स्वराज्याविरुद्ध अनेक मोहिमा सुरू केल्या. गावे लुटली, किल्ले जिंकले आणि स्वराज्याला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला. पण शिवरायांनी कधीच हार मानली नाही. शाहिस्तेखानाला सबक शिकवायचा आहे, त्यासाठी त्यांनी एक धाडसी योजना आखली. थेट लाल महालात घुसून शाहिस्तेखानावर हल्ला करायचा. ही योजना इतकी जोखमीची होती की अशक्य वाटावी, पण शिवरायांच्या शब्दकोशात अशक्य हा शब्द नव्हताच. शिवरायांच्या प्रत्येक मोहिमेचा पाया होता भूप्रदेशाचा सखोल अभ्यास. त्यांनी पुण्याजवळील किल्ले, रस्ते आणि डोंगररांगा यांचा बारकाईने विचार केला. पुण्याजवळ दोन महत्त्वाचे किल्ले होते, पुरंदर आणि सिंहगड. सिंहगड पुण्यापासून फक्त सत्तावीस अंतरावर होता, तर पुरंदर चाळीस किलोमीटर अंतरावर. शिवाय सिंहगड हा राजगड ते पुणे या महामार्गावर होता, जिथे शिवरायांची राजधानी होती. शिवरायांनी या मोहिमेची सुरुवात सिंहगडावरूनच करण्याचे ठरवले. पण प्रश्न होता, पुण्यात कसे पोहोचायचे? सिंहगडावरून पुण्याला जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग होते. डोणचे मार्ग हा थेट पुण्याला जाणारा रस्ता, अंतर सत्तावीस किलोमीटर. डोणचे मार्ग आणि कात्रजचा मार्ग हा कोंढणपूर, खेड शिवापूर मार्गे पुण्याला जाणारा रस्ता, अंतर पस्तीस किलोमीटर. शिवरायांनी दोन्ही मार्गाचा विचार केला. त्यांना माहिती होतं की हल्ल्यानंतर मोगल सैन्य त्यांचा पाठलाग करेल आणि तेही दोन्ही मार्गावर. म्हणूनच त्यांनी एक युक्ती आखली. मोगलांचे लक्ष कात्रजच्या मार्गाकडे वेधायचे आणि स्वतः दोन जे मार्गे सिंहगडावर पोचायचे. शिवरायांनी आपल्या सैन्यातील काही मावळ्यांना कात्रजच्या घाटात पाठवले. त्यांना सांगितले की झाडावर आणि बैलांच्या शिंगावर पोतं, कापडाच्या चिंध्या गुंडाळून बनवलेली मशाल बांधून ठेवा. हल्ल्यानंतर इशारा मिळताच ते पोतं पेटवा आणि शिंगे व वाजवा. यामुळे मोगलांना वाटेल की मराठे कात्रजच्या मार्गाने पळत आहेत आणि ते त्या दिशेने पाठलाग करतील. ही युक्ती यशस्वी झाली तर मोगलांचे लक्ष कात्रजकडे जाईल आणि शिवरायांना दोन जे मार्गे सुरक्षितपणे सिंहगडावर पोचता येईल. हे होते शिवरायांचे सूक्ष्म नियोजन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्टच्या रात्री शिवराय आपल्या निवडक तीनशे मावळ्यांसह सिंहगडावरून निघाले. दोन जे मार्गे पुण्याकडे आले. वाटते त्यांनी आपल्या सैनिकांना ठिकठिकाणी ठेवले, जेणेकरून परत येताना ते गोळा करता येतील. रात्रीच्या गडद अंधारात शिवराय आणि त्यांचे मावळे मोगल छावणीत घुसले. त्यांनी लाल महालात प्रवेश केला, जिथे शाहिस्तेखान झोपला होता. अचानक शिवरायांनी तलवारीने खानावर वार केला. खानाने झटकन खिडकीतून उडी मारली आणि तो थोडक्यात बचावला. पण त्याच्या उजव्या हाताची तीन बोटे शिवरायांच्या तलवारीने छाटली गेली. हल्ल्याची चाहूल लागताच मोगल सैनिक लाल महालाकडे धाव घेऊ लागले. पण शिवरायांनी तात्काळ आपल्या सैनिकांना माघारी बोलवले. ते लाल महालातून बाहेर पडले. हल्ल्यानंतर मोगल सैनिक सर्वत्र शिवरायांना शोध घेऊ लागले. पण शिवरायांनी आदेश ठरवल्याप्रमाणे त्यांनी इशाऱ्याचा कर्णा वाजवला. हा इशारा ऐकताच कात्रजच्या घाटात ठेवलेल्या मावळ्यांनी पोते पेटवले आणि शिंगे व करणी वाजवायला सुरुवात केली. हे पाहून मोगलांना वाटले की मराठे कात्रजच्या मार्गाने पळून जात आहेत. त्यांनी तात्काळ आपले सैन्य कात्रजकडे पाठवले. पण प्रत्यक्षात शिवरायांचे दोन जे मार्गे सिंहगडाकडे निघाले होते. जेव्हा मोगल सैनिक कात्रजच्या घाटात पोचले, तेव्हा त्यांना फक्त झाडावर आणि बैलांच्या शिंगावर बांधलेले पोते दिसले. त्यांना समजले की ते फसले आहेत. शर्मिंदे होऊन रिकाम्या हाताने ते छावणीत परतले. या युक्तीमुळे शिवराय सुरक्षितपणे सिंहगडावर पोचले आणि मोगलांचा पाठलाग पूर्णपणे विफल झाला. या हल्ल्याने शाहिस्तेखानाला जबर धक्का बसला. त्याच्या उजव्या हाताचे तीन बोटे कापली गेली आणि त्याचा मुलगा मारला गेला. त्याचे मनोधैर्य पूर्णपणे खचले. तो म्हणाला, गबात कैसे हुई? एक आदमी अपने को मिला ही नहीं और कजाकी से आज के खुद मिला, इस वास्ते इसका कुछ भी होने का नहीं. लड़का मारा गया. हा गजब चमत्कार झाला तरी कसा? शिवरायांचा एकही माणूस आमच्या हाती लागला नाही आणि शिवरायांनी स्वतः येऊन मला गाठले. यामुळे शिवरायांवर काहीही इलाज चालणार नाही. माझा मुलगा मारला गेला. खान इतका हताश झाला की त्याने आपला पटका जमिनीवर फेकला आणि शोक करू लागला. त्याने औरंगजेबाला पत्र लिहून शिवरायांविरुद्ध काहीही करणे अशक्य असल्याचे कळवले. या घटनेनंतर शाहिस्तेखानाने पुण्यातून मुक्काम हलवला आणि त्याचा बंगालला पाठवला गेला. शिवरायांच्या या हल्ल्याने मोगलांचे मनोधैर्य खचले आणि स्वराज्याच्या सीमा मजबूत झाल्या. शिवरायांच्या या धाडसी हल्ल्याने केवळ मोगलांना पराभूत केले नाही, तर मराठी भाषेत एक नवीन वाक्यप्रयोग जन्माला आला, कात्रजचा घाट दाखवणे. आजही जेव्हा एखाद्याला फसवून त्याचे लक्ष दुसरीकडे वेधले जाते आणि आपले काम साधले जाते, तेव्हा हा वाक्यप्रयोग वापरला जातो. ही घटना मराठी इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, जी शिवरायांच्या धाडसी बुद्धिमत्ता आणि नेतृत्वाचे उदाहरण देते. कात्रजचा घाट आजही पुण्याजवळ उभा आहे आणि तो शिवरायांच्या त्या अफलातून युक्तीची आठवण करून देतो. शिवरायांनी दाखवून दिले की केवळ युक्तीने नाही, तर बुद्धीने आणि नियोजनानेही मोठ्या शत्रूवर विजय मिळवता येतो. ही कहाणी आजही आपल्याला प्रेरणा देते, मराठी अस्मितेचे प्रतीक बनलेले आहे. मित्रांनो, आज आपण पाहिली छत्रपती शिवाजी महाराजांची एक थरारक कहाणी, जी केवळ धाडसी नाही तर सूक्ष्म योजनेची आणि बुद्धिमत्तेची आहे. कात्रजचा घाट दाखवणे हा वाक्यप्रयोग आजही आपल्या भाषेत जिवंत आहे. तो शिवरायांच्या त्या अफलातून युक्तीची साक्ष देतो. आपल्याला ही हकीकत कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.